Ganesh भोरेला आज सकाळी सकाळी एक काम लागलं, ते म्हणजे आंब्याच्या झाडीला जाळी लावणे. जाळी लावायची म्हणल्यावर फावडा आणला आणि सगळीकडून पहिले साफ करून घेतलं, नंतर जाळी बसवली. मस्त बसली जाळी. हे पहा, आपला दिनेश भाऊ कसा गाईचं शेण काढतोय, हसतोय पण. नंतर घेतला इळा, आपल्या गाईला टाकायचा होता घास. घास मस्त हिरवा आहे आपला, घास कापून घेतला. आता हा घास घेतला खांद्यावर आणि चालला गाईला टाकायला. नंतर आपण गाईला टाकून द्याला घास.
रुको जरा.
आपल्याला जायचं जांभळं खायला, त्याच्यामुळे लवकर लवकर काम करून घ्यावं लागतं. आपल्या छोट्या गाईची पण काळजी घ्यावी लागते, नाही तर तिला परत राग येईल. तिला जरासं चोपडून घेतलं आणि केली आंघोळ वगैरे, झालो रेडी. आता जायचं होतं आपल्याला जांभळं खायला. आपला जरा रस्ता खराब आहे, पण हेवी ड्रायव्हर आहे, त्याच्यामुळं काही वाटत नाही. मग आलो जांभळावरती. जांभळं पहिले टेस्ट करून घेतले, गोड लागते मस्त. तुम्हाला कधी खायचे असेल तर तुम्ही येऊ शकता. आपल्या शेतात नाही आहे, पण शेजारी आहे. आम्ही तुम्हाला मदत करू शकतो खाण्यासाठी. मग भेटले आपले मित्र सत्यम.